एक वेळची गोष्ट आहे, पण ती गोष्ट कोण्या माणसाची नाही, एक बेजुबान जीवाची आहे. एका भटक्या कुत्रीची, जी रस्त्यावर लोळत होती, भुकेनं व्याकुळ होती. पण तिचं नशीब असं फिरलं की तिला उचललं गेलं आणि पाठवली गेली थेट अंतरिक्षात. हे सगळं ऐकून तुम्हाला धक्का बसला ना? आणि त्या कुत्रीचं नाव होतं laika, पहिली अंतराळवीर जी माणूस नसून कुत्री होती. तिचा मृत्यू आधीच ठरलेला होता, पण जगाला हे माहीत नव्हतं. सोव्हिएत युनियननं तिला अंतरिक्षात पाठवून विज्ञानाच्या नावाखाली तिचा बळी दिला. ही कथा एक गोष्ट नाही, ही आहे इतिहासातील एक भयानक आणि भावूक सत्य घटना, जेव्हा माणसाने विज्ञानाच्या हव्यासासाठी एका भटक्या जीवाचा जीव दिला. आणि हे सगळं जेव्हा समोर आलं तेव्हा जग थक्क झालं आणि माणुसकी हादरली गेली. ही कहाणी कुठल्याही ड्रीमवर्कच्या मूवीसारखी वाटेल, पण हे सत्य आहे. एक भटक्या कुत्रीचं अंतरिक्षात गेलेलं वन वे मिशन, जिथं मृत्यू आधीच निश्चय झाला होता, आज व्हायरल चर्चेवर आहे. आपण सांगणार आहोत तिची हृदय पिटाळून टाकणारी, थक्क करणारी आणि अंतर्मनाला हादरवणारी गोष्ट. space dog laika, एक प्रयोग, एक बलिदान आणि एक अमर झालेलं नाव. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. ही गोष्ट आहे सन 1957ची. रशियाची राजधानी मॉस्को शहरातल्या थंडीच्या रस्त्यांवर एक कोपऱ्यात एक भटकं कुत्रं, अंगावर फरसुद्धा नाही, भुकेनं व्याकुल होतं. अगदी आपल्याकडे जसं डोंबाऱ्याच्या मागं फिरणारे कुत्रे असतात ना, अगदी तसंच. ती कुत्री शांत होती, लहान होती. तिचं नाव होतं कुद्रझावका, रुसी भाषेत ज्याचा अर्थ होतो घुंगराळ केसांची. पण पुढच्या काही दिवसात तीच कुद्रझावका बनणार होती laika, जगातली पहिली अंतराळवीर कुत्री. त्या काळात अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमध्ये अंतरिक्षाच्या स्पर्धेला तोंड फुटलं होतं. कोण पहिला उपग्रह पाठवणार, कोण पहिला माणूस अंतराळात जाणार, कोण चंद्रावर पाऊल ठेवणार, असं एक ना अनेक प्रश्न समोर होते. या स्पर्धेत एक निर्णय झाला, एका जिवंत प्राण्याला अंतरिक्षात पाठवायचं वैज्ञानिक प्रयोगासाठी. पण माणूस नको म्हणून त्यांनी निवड केली ती एका कुत्रीची, ती म्हणजे laika. लायकाची निवड अचानक झालेली नाही, ती अनेक कुत्र्यांमधून निवडली गेली होती. कारण ती होती शांत, लहान आणि कधीही कुठलीही ट्रेनिंग न करता सगळं सहन करणारी. सोव्हिएत युनियनच्या पंतप्रधानांनी एकच आदेश दिला, स्पुतनिक 1च्या यशानंतर लवकरात लवकर दुसऱ्या यानात एक जिवंत प्राणी पाठवा. शास्त्रज्ञ घाईत होते. त्यांनी यान तयार केलं, स्पुतनिक 2. त्यात खास कंपार्टमेंट, पाण्याची सोय, खाद्यपदार्थ, पण त्यात परतीची योजना नव्हती.
हो, हे मिशन एकतर्फी होतं. laika अंतरिक्षात जाणार पण परत येणार नाही. तिच्या मृत्यूची तारीख आधीच लिहून ठेवलेली होती. 3 नोव्हेंबर 1957 रोजी laika अंतरिक्षात झेपावली. सोव्हिएत युनियननं जगाला सांगितलं, laika अंतरिक्षात मजेत आहे, ती आरामात आहे. पण सत्य काही वेगळंच होतं. 2002मध्ये उघडं झालं की laika केवळ 7 तास जिवंत होती. यानात तापमान वाढलं, तिला घाम फुटला, ती घाबरली आणि शेवटी ती शांत झाली. हे ऐकून तुमचं काळीज दाटून येतंय ना? या बेजुबान जीवावर आयोडीन लावून, तिच्या शरीरावर सेन्सर घालून तिला एका बंद यानातून अंतरिक्षात पाठवण्यात आलं, केवळ एका प्रयोगासाठी. laika अंतरिक्षात गेली, पण जग गप्प बसलं नाही. ब्रिटनमध्ये लोकांनी 1 तासाचं मौन पाळून विरोध केला. अनेक देशांमध्ये प्राण्यांवर प्रयोग करण्यावर बंदीची मागणी करण्यात आली. अनेकांनी म्हटलं, विज्ञानात प्रगती हवी, पण माणुसकीच्या किमतीवर नको. हो, लायकामुळे रशियाला मोठं यश मिळालं. त्यांनी अमेरिकेपेक्षा एक पाऊल पुढे टाकलं. त्यांना महत्त्वाचा डाटा मिळाला. अंतरिक्षात शरीर कसं वागेल, हृदयाची धडधड कशी बदलेल, शरीराचं तापमान कसं होईल. पण या सगळ्यांची किंमत काय होती? तर एका जीवाची. त्यामुळेच laika आजही केवळ एक अंतरिक्षवीर नाही, ती एक चेतावणी आहे. विज्ञानाच्या हव्यासात माणुसकीला गहाण टाकू नका. laika गेली, पण तिचं नाव अमर झालं. रशियात तिच्या नावाचे स्मारकं उभी राहिली. laika नावाचे पोस्टर, स्मरणिका, सगळीकडे तिचं नाव. ती आजही अनेक वैज्ञानिक पुस्तकांमध्ये, म्युझियममध्ये आणि space डॉक्युमेंटरीमध्ये झळकते. ती एक चेतावणी आहे, एक निशब्द क्रांती आहे आणि एक अंतरिक्षातील बलिदान. कधीकधी इतिहास आपल्याला चमकदार विजय दाखवतो, पण त्या विजयाच्या मागचं दुःख, वेदना आणि अन्याय झाकले जातात. laika एक बेजुबान जीव होती. तिला तिचं भविष्य माहीत नव्हतं, पण माणसाच्या हव्यासानं तिचं आयुष्य एका प्रयोगासाठी वापरलं गेलं आणि नंतर तिला नायक म्हणून गौरवण्यात आलं. हा गौरव तिच्या मृत्यूला न्याय देतो का? आपल्याला एक विचार करायला हवा. विज्ञानाच्या प्रगतीसाठी किती टोकापर्यंत जायचं आणि कुठे थांबायचं? laika आपल्याला हे शिकवते की विज्ञान हवं, प्रगती हवी, पण माणुसकीचा गळा न घोटता. ती गेली, पण आपल्या मनात एक प्रश्न सोडून गेली. आपण खरंच शहाणे झालो का, की विज्ञानाच्या नशेत अंध झालो? याचा विचार ज्याने त्याने आपल्या परीने करावा. तुर्तास इतकंच. अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.